उद्यापनाचा तयारी करताना सगळ्यात पहिलं तर आपण सूप घेतलंय आणि सुपाची पूजा करून घेतली आहे, कारण भारतीय संस्कृतीत सुपाला किती महत्त्व आहे हे आपल्याला माहीत आहे. कुठलीही पूजा वगैरे असेल तर आपण सुपाचा वापर करत असतो, यासाठीच मी सुपाची आधी पूजा करून घेतली आहे. त्यानंतर ना udyapan करण्याच्या दोन वेगवेगळ्या पद्धती आहेत, तुम्ही यातली कुठलीही एक अवलंबलीत तरी चालते. एकतर सात बायका किंवा सवाष्णी सवाष्ण बायका किंवा कुमारिका बोलवून पाच, सात, नऊ, अकरा या हिशोबाने बोलवून तुम्ही ही जी व्रताची पुस्तिका आहे ही मी इथे मांडून घेते अशा पद्धतीने. आणि याच्यावरती थोडेसे तांदूळ आणि हळदी कुंकू घा-, घालून घ्यायचे. आणि कुठलंही एक एक फूल जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते या पुस्तकावरती ठेवून घ्यायचे. अशा पद्धतीने. आणि त्यानंतर ना एक एक फळ ठेवून घ्यायचे. एक केळीची फणी आणून एक एक केळी दिली तरी चालेल किंवा एक सफरचंद, जे कुठलं फळ तुमच्याकडे अवेलेबल असेल ते एक एक करून ठेवून द्यायचे. मी ते सफरचंद ठेवून घेते अशा पद्धतीने. फळ ठेवताना नेहमी ध्यानात धरायचे, देठाची बाजू वर आली पाहिजे. पाहू शकता इथं मी काय काय ठेवलंय. एक व्रताची पुस्तिका, त्याच्यावर हळदी कुंकू, अक्षता, फूल आणि फळ. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही एक रुपया, अकरा रुपये, एकवीस रुपये जे तुमची इच्छा असेल त्यानुसार इथे प्रत्येक याच्यावरती पैसा जो असतो तो ठेवून घेते. मी इथे एक रुपयाचं कॉईन ठेवून घेते, ज्याला आपण शकुनाचा रुपया म्हणतो. तो फक्त एक रुपया ठेवला तरी चालतो, परंतु रिकामं पुस्तक जाऊन द्यायचं नाहीये, कारण लक्ष्मीची पूजा करतोय आणि सगळ्यात जास्त कुठल्या याला महत्त्व असेल तर ह्या कॉईनला असतं. त्यामुळे हा एक एक रुपया अशा पद्धतीने ही एक सवाष्ण बाईसाठी किंवा कुमारिका मुलीसाठी अशा पद्धतीने हे तुम्ही तिला द्यायचे आणि तिच्या पाया पडायचे हळदी कुंकू देऊन. यथासांग म्हणजे जे काही आपण करणार आहोत udyapan त्यासाठी हे सगळं द्यायचे आणि पाया पडायचे. आता हे सात लोकांच बायकांसाठी आहे. तुम्ही हे तुमच्या इच्छेने जास्ती बायकांसाठी पण करू शकता, पण मिनिमम एका बाईसाठी तरी करायचंच आहे, म्हणजे कमीत कमी एका बाईसाठी. आणि एका बाईसाठी ज्यावेळेस कराल त्यावेळेस आणखी काय करायचंय ते दाखवते. ही झाली आपली पहिली उद्यापनाची साधी सोपी पद्धत जी सगळीकडे अवलंबली जाते किंवा खूप साऱ्या बायका ह्या पद्धतीचा वापर करतात. आजकालच्या धकाधकीच्या काळात आपल्याला सात सवाष्ण स्त्रिया किंवा कुमारिका मुली भेटणं थोडंसं अवघड होऊ शकतं किंवा हे जे जीवन आपलं बिझी झालेलं आहे त्यामुळे पूजा अर्चेला पण इतकं महत्त्व दिलं जात नाही. परंतु आपल्याला ही जर उत्तर पूजा करायची, udyapan करायचंच असेल तर आपल्याकडे एक जरी स्त्री असेल तरी तिचं आपण ह्या अशा पद्धतीने udyapan करू शकतो. त्यासाठी सगळ्यात पहिलं एक कॉपी ठेवायची आहे महालक्ष्मी पूजा विधीची. जे मगाशी सांगितलं तसंच थोडेसे तांदूळ, हळदी कुंकू, एक फूल आणि एक फळ. ही जी मगाशी सात सवाष्णींसाठी जी पूजा सांगितली होती सेम तशीच आहे, परंतु यामध्ये एक ॲडिशनल असतं, ते म्हणजे आपण ओटी भरायची आहे त्या बाईची. यासाठी एक असं ब्लाऊज पीस, एक श्रीफळ. ज्यावेळेस श्रीफळ ठेवतो त्याच्या खाली थोडेसे तांदूळ, त्यानंतर ना अशा छोटे छोट्या हळदी कुंकवासाठी कुंकवाचे आणि हळदीचे करंडे येतात ते ठेवून द्यायचे. त्यानंतर ना जेव्हा केव्हा ओटी भरले जाते त्यावेळेस असे देवीच्या बांगड्या भेटतात, ती ह्या बांगड्या वापरू शकता किंवा जर तुम्हाला त्या बाईसाठीच द्यायच्या असेल, ओटी भरणाऱ्या बाईला जर काही युजफुल गोष्टी हव्या असतील तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या वापरात येणाऱ्या म्हणजे नवीन बांगड्या पण ती स्त्री वापरू शकेल अशा पद्धतीने कुठलाही एखादा अलंकार ठेवू शकता. हिरव्या बांगड्या ठेवल्या तर त्याच्यापेक्षा चांगलं. मी आता हे आहे म्हणून दोन्ही ठेवून घेते, देवीच्या पण आणि आपण जे बायका घालतो त्या बा-, बांगड्या पण. त्यानंतर ना हे अकरा रुपये तुम्ही तुमच्या इच्छेनुसार अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकशे एक, एकशे एक्कावन्न जी काही तुमची इच्छा असेल ते तुम्ही इथे ओटीमध्ये ठेवू शकता. त्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा विडा आहे. ओटीमध्ये विडा खूप महत्त्वाचा असतो. हळकुंड, खारीक, खोबरं, बदाम, गूळ, तर हा विडा सुद्धा ठेवून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने त्या सवाष्णबाईची ओटी भरून घ्यायची. हीच पद्धत तुम्ही सात बायकांसाठी केली तरी चालू शकते, परंतु जर तुम्हाला बायका मिळालं मिळाल्याच नाही किंवा जर क कमी असेल तर एका स्त्रीचं जरी तुम्ही अशा पद्धतीने मानसन्मान केला तरी पण उद्यापनाचं जे काही व्रत आहे ते साकार होतं. उद्यापनाच्या दिवशी दुसरा एक महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे ब्राह्मणाला किंवा ब्राह्मणाला मानपान देणं किंवा स यथासांग सन्मान करणं. यासाठी कुठलंही एखादं वस्त्र, मी ते टोपी आणि टॉवेल किंवा जे रुमाल आणि टॉवेल म्हणतो ते, आणि एक श्रीफळ ठेवून घ्यायचे. त्यानंतर ना कोरडा शिधा असतो. कोरडा शिधा म्हणजे काही नसतं, जे आपण पुरणाच्या स्वयंपाकात वापरतो तेच फक्त कोरडं धान्य दिलं जातं. त्यासाठी इथे हे चण्याचं चण्या डाळ आहे, त्यानंतर ही तुरीची डाळ आहे, हे तांदूळ आहे आणि हे गव्हाचं पीठ आहे. जर तुमच्याकडे गव्हाचं पीठ नसेल तर तुम्ही अख्खाले गहू दिलेत तरी चालतील, परंतु पीठ असेल तर पीठ उत्तम, कारण कोरड्या शिडामध्ये गव्हाचं पीठ हे असलंच पाहिजे. आणि गुळ खोबरं. अशा पद्धतीने हा कोरडा शिदा ब्राह्मणाला दक्षिणा म्हणून द्यायचा आहे. त्यानंतर ना हा एक अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये जी काही तुमची इच्छा असेल त्यानुसार दान करायचं आहे. हे सगळा जो मान आहे तो पण द्यायचा आहे. प्रत्येक जण करतच असं नाही उद्यापनाच्या वेळेस ब्राह्मणाचा मान सन्मान, परंतु केलेलं चांगलं असतं म्हणून ब्राह्मणाचा मान सन्मान आणि गाईला घास आणि गंगेला घास हा दिलाच पाहिजे जर आपण महालक्ष्मी पूजन करत असू तर. जेव्हा केव्हा आपण देवीची पूजा करतो त्यावेळेस जितकं महत्त्व देवीला आहे तितकंच आपल्या समाजामध्ये गाईला पण आहे. त्यामुळे गाईचा घास, ज्याला आपण गो ग्रो घास म्हणतो किंवा गोग्रास म्हणतो, तो पण दिलाच पाहिजे. हे तुम्ही करता की नाही हे तुमच्यावर डिपेंड आहे, कंपल्शन काहीच नसतं, पण केलेलं चांगलं असतं. अशा पद्धतीने आमची आजची उद्यापनाची ही जी काही पूजा आहे ती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.